हा नाही, ब्रॉन्झ. सहा नंबर वैभव भिंगारे सोलापूर आणि ओंकार फडतरे सातारा.
स्क्रीनच्या समोरून बाजूला होते. सत्याहत्तर kilo final bout. Nitin Kamble लाल costume, Sushant Palve blue costume.
सर्व
सत्याहत्तर किलो फायनल बाउट.
सर्व सहभागी संघाच्या संघ व्यवस्थापक आणि मार्गदर्शकांना विनंती आहे, खेळाडूंचं जे किट आहे उद्या ठीक अकरा वाजता वेणूवरती देण्यात येणार आहे. सर्व संघ व्यवस्थापक आणि मार्गदर्शक याची नोंद घ्यायची. सकाळी ठीक अकरा वाजता या ठिकाणावर आपल्याला किट देण्यात येईल खेळाडूंसाठीचं. सर्वांनी या ठिकाणी यायचंय.
सर्व खेळाडू व मार्गदर्शक यांना उद्या सकाळी ठीक अकरा वाजता याच ठिकाणी त्यांचं किट वाटण्यात येणार आहे. तरी सर्व खेळाडू आणि मार्गदर्शकांनी या हा मॅनेजर आणि कोच, हो फक्त मॅनेजर आणि कोच या दोघांनी येऊन आपल्या टीमचं किट.